तुम्ही या गोष्टीचं सर्वांनी गांभीर्य बाळगा. आजचा हा दिवस आहे, या दिवसाची इतिहासात नोंद झाली पाहिजे आलेगावच्या, की आलेगावातल्या नवयुवक, सर्व जाती धर्माचे लोक एवढ्या मोठ्या संख्येने या डबरात बसलेले आहेत. बघा, आज कोणाला कोणाचं काही देणं घेणं नाही. आपण एकविसाव्या शतकात जगतो. सर्वजण आज मोबाईलच्या त्या स्टेटसच्या, ते रीलच्या त्या माध्यमात आपापल्या घरी खुश आहेत. ते व्हॉट्सअपला पाहतात कोणाचा काय मेसेज आला आणि कोणाचा काय मेसेज आला. यांचं आंदोलन टाइमपास चालू आहे, हे चालू आहे, फलाना चालू आहे, डिमका चालू आहे. यांचं आयुष्य याच्यातच जाणार आहे. आपलं जे आयुष्य आहे ते म्हटलेलं जाते, एक आपल्या याच्यात ग्रंथात एक म्हण आहे, मरावे परी करती कीर्तिरूपे उरावे. त्याप्रमाणे इथं जे थांबलेले लोक आहेत यांचं नाव इतिहासात नोंदल्या जाईल की आलेगावच्या प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी, आलेगावच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी, आपल्या सर्वांच्या दैनंदिन आयुष्यातील या मुख्य रस्त्यावरील ही जी डबराची समस्या सोडवण्यासाठी इथं पूर्ण ताकदीनं आपलं अंग भिजवलं यांनी. आपल्या आयुष्यातला महत्वाचा वेळ या डबराचा मुद्दा सॉल्व्ह करण्यासाठी दिला. या इतिहासातील, या आलेगावच्या इतिहासातील या डबराच्या मुद्द्याला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्या सर्वांना मोठ्या ताकदीने इथं उभं राहावं लागणार आहे. शाळकरी, शेतकरी, व्यावसायिक, व्यापारी, सर्व पेशंट सुद्धा इथं थांबलेले आहेत. त्या पेशंट लोकांना सुद्धा इथं आमच्या आंदोलनामुळे त्रास होत आहेत. प्रशासनाला सुद्धा, पोलीस अधिकारी बांधवांना सुद्धा आमच्या सारख्या आंदोलनामुळे त्रास होतोय. तरी आपण एक पातूर तालु तहसीलचे तहसीलदार साहेब, दंडाधिकारी साहेब या नात्यानं तात्काळ इथं हा डबराचा मुद्दा सॉल्व्ह करण्यासाठी आम्हाला तुम्ही इथं तात्काळ आश्वासन द्या. त्या गावातल्या बाकी इतर प्रश्नाशी किंवा अतिक्रमणाच्या मुद्द्या.